तर देशभरामध्ये लवकरच लसीकरणाला सुरुवात होणार आहे, कारण लवकरच चार राज्यांमध्ये लसीकरणाची रंगीत तालीम होणार आहे. अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबरला आसाम, पंजाब, गुजरात आणि आंध्र प्रदेश इथे लसीकरणाची रंगीत तालीम होणार आहे. त्यामुळे लवकरच सर्वांना लस मिळणार यात काही शंकाच नाहीये. आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैशाली मलेवाद यांनी.
देशात लवकरच कोरोनावर लसीकरणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि त्याच्याकरता ड्राय रन हा चार राज्यात केलं जाणार आहे. त्याची तयारी सुरू झालेली आहे. अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला हा ड्राय रन केला जाणार आहे आणि यात पंजाब, आसाम, आंध्र प्रदेश आणि गुजरात या चार राज्यातील आठ जिल्ह्यांची निवड केली जाणार आहे. प्रत्येक जी आठ जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आशा वर्कर्सपासनं सगळे जे अधिकारी असतील, जे कोणी या कार्यक्रमामध्ये, ह्या लसीकरणाच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होतील, त्यांच्या सगळ्यांचा एक प्रकारचा ट्रेनिंग कशा प्रकारचा झालेला आहे, काय काय परिस्थिती उद्भवू शकते, एखाद्या पेशंटची जर तब्येत जास्त खराब झाली तर त्याकरता सेंटर जो तयार करण्यात येत आहे तो कशा प्रकारचा असणार आहे, शिवाय जर कोरोनाची लस लागल्यानंतरही वेगळ्या प्रकारच्या जर साईड इफेक्ट्स किंवा इतर काही लक्षणं दिसले तर त्यावर काय मार्ग काढला जावा, अशा अनेक ज्या वेगवेगळ्या प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न या दोन दिवसात केला जाणार आहे. अतिशय महत्त्वाचे असे हे दोन दिवस अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला आरोग्य मंत्रालयाकडनं ही जी माहिती समोर आलेली आहे या माहितीच्या नुसार समोरची सगळी रणनीती जी आहे ती तयार केली जाणार आहे. कॅमेरामॅन विनोद कुमार सह वैशाली, टीव्ही नाईन मराठी, दिल्ली.